हॅलो हॅलो, ड्रम नाही का? छोटा छोटा. हा हा. आणि आता क्लब वाले देणार तुम्हाला पैसे. दादाचे दादाचे संपर्क दादा.
तर नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ता म्हणजे जे सुटलोय मी, थोडा लेटच झालो आज, कारण की रात्री चाळीसगावला प्रोग्राम होता, तिथं जायला होतो गणपतीचा. आणि बघू शकता तुम्ही इथं आपल्या गणपतीचा आज कीर्तन आहे मंडळाचं, दहावा दिवस आहे. दहा दिवस कसे गेले काही समजलंच नाही. हे बघू शकता शेवटला कार्यक्रम आहे आज इकडे कीर्तनाचा. तिकडं आपले गणपती बाप्पा आणि त्याच्यात कीर्तन ठेवलंय, तर त्याच्यात पाऊस पण चालू आहे. आणि आपल्या मंडपवाल्या भाऊनी, दीपक भाऊनी काय वरून पट्टा पेट्टा काहीच टाकला नाही. तो फक्त त्याची सोय पाहू राहिला, फक्त स्पीकर वल्ले झाले नाही पाहिजे. त्याला म्हणलं याची काळजी घे, बाकी जाऊ दे. <coughs> मंडप पण वल्ला झाला तरी चालन. तर मित्रांनो आणि मित्रांनो तुम्हाला आहे ना सांगायचं राहिलंच, आपल्या गणपती पुढं जेवणाचा पण कार्यक्रम आहे. आता इकडे सगळी पब्लिक बसेल, आम्हाला जायचं शाळेला बाजार आणण्यासाठी, किराणा काय लागतं काय नाही, डायरेक्ट गाडी जायला आधी पहिले. तर आपली पब्लिक बघू शकता सगळी इकडंच बसेल. रोहित भाऊ आहे, भूषण आहे, बंटी मामा आहे, साहिल आहे, सगळे जे. आणि हिचा नाना चालू आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा बरं का, आजचा ब्लॉग पण खूप छान होणार आहे. पावसाचे वातावरण असल्यामुळे आपल्या कीर्तनाला पण शक्यता लेट व्हायची, कारण की आता बारा वाजत आली, लवकरच चालू झाला पाहिजे तो, कारण पाण्यामुळे. आणि पब्लिक सगळे आता शेतात गेली, कोणी आहे का नाही ते बघू शकता तुम्ही. आता आपल्या गणपतीचं कीर्तन राहणार होतं, पण पाण्यामुळे सगळं गोंधळ झालेला आहे. तर कीर्तनाचा बहुतेक प्रोग्राम जो आहे आताचा तो कॅन्सल सुद्धा होऊ शकतो, कारण की आता बारा वाजून गेले, आता पब्लिक पण राहणार नाही आणि पावसा पण थोडा बारीक चालू आहे. त्यांना म्हण चालू आहे त्यांचं का संध्याकाळी ठेवायचं. हा आता इकडं आलेलो आहे, इकडं आपल्या जेवणाचा प्रोग्रामची तयारी चालू आहे. हे बघा आपल्या इकडे किशोर भाऊ पण आले गणेशपूरवरून, खास त्यांची लढत इकडे आज. ते हे बघा इकडं चालू आहे.
तर
पाणी दिला नाही.
तर मंडळी आता झोपेतून उठल्याबरोबर शुभम भाऊने आपल्याला नाश्ता खावाडला आहे. कितीचा खावाडला? पन्नासची जिलेबी आणि शंभरचा भत्ता. इकडं आपल्या गणपतीचं अं, भंडाऱ्याचं जे जेवण आहे ते बनवायचं काम चालू आहे. तर आता आम्ही चाललोय तिकडं
संध्याकाळी जेवायला.
संध्याकाळी जेवायला या म्हणे. तर इकडे आपले साडू भाऊ गणेशपूरवरून आले, आपले रोहित भाऊ, किशोर भाऊ, तिकडं पंख्या मामा, जेबीन भाऊ. चला तर आता आम्ही निघालो तिकडं, बघूया कसं नियोजन आहे काय आहे.
तुला संपलं पाणी नाही.
पोटाला आधार झालाय थोडा आणि तो तिकडं पाहणार आहे तो सकाळचा तिकडेच बशील तो. हा चला लवकर. तर इकडं आपले अमित भाऊ काय ते गावठी चॉकलेट बॉय <laughs> गॅलेक्सी एंटरप्राइजेसचे मालक अमित भाऊ. जरा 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 लवकर.
मला लहान सारखं
<laughs>
चालू घ्या.
बरं, हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, आज काय पाऊस जेवण करू देतो का नाही ते काय सांगता येत नाही, कारण सकाळच्या धरून पाऊस चालू आहे. मध्ये ब्रेक घेतला होता पण आता वापस लटकला आहे. तर चला म्हणलं आता आपण जावं म्हणलं परत आपल्या तिकडं. तर बघू काय करू देतो काय नाही पाणी. तर सकाळच्या धरून पाऊस तो उघडत नाही. आणि इकडं आता आपण आपल्या ऑफिसमध्ये आलतो. ऑफिसमध्ये वाद्य ठेवले त्याच्या आता समाधान महाराज गरुड आणि अमित भाऊ तुम्ही कीर्तनकार झाले आणि मी स्पेशल त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी आलोय. चालते भाऊ, कंटिन्यू. चलो चलो कंटिन्यू.
तदडंग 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 तदडंग.
त्यांनी जर पाहिलं भाऊ त्यांनी जर बोलतील. तर हे बघा, हे ऑफिस आहे आपलं, ऑफिसचे ओनर सोमा भाऊ की काय पहिचान. तर पावसाचा जोर वाढलाय.
फ्रंटला येत नाही का?
हा
फ्रंट कॅमेरा
येत ना पण नाही बॅकनीच काय भारी, बॅकने भारी वाटतो उलट. तर बघू शकता पाऊस तर उघडायचं काय नाव घेत नाही.
पाऊस काय उद्याला उघडाव नाही भाऊ. हो पाऊस काय उद्याला उघडाव नाही पण बरं का
जाऊ मरतो भाऊ याची.
कांद्याला महाराज बरं आहे मागे कीर्तनाच्या वेळेस पाऊस राहत म्हणजे उघडला पाहिजे.
कारण तिकडे सगळं झिरो झिरो आहे ना.
दोन वाजेची लाईट जाईल होती, आता पाच वाजून गेले. आता पाच वाजता लाईट आली डायरेक्ट. आणि मोबाईलमध्ये फक्त तेरा टक्के चार्जिंग. आता पहिले घरी जावा, मोबाईलला मस्त चार्जिंगला लावा, तेव्हाच पुढचे व्हिडिओ निघतील आणि तेव्हाच तुम्हाला पण बघायला भेटतील. आता मस्त घरी जाऊ, कारण इकडंच मोबाईल चार्जिंग लावला असता, पण कारण की चार्जर त्यांनी लावला ना त्याच्या मोबाईलच्या
आपलं डायरेक्ट स्विच ऑफ.
<laughs> सुविषय त्याचा
त्याच्यावर आपला काय नंबर लागू शकत नाही.
आपला काय त्याच्यामुळे नंबर लागू शकत नाही.
तो बघू उद्या आपण.
तर नाही ना, उद्या काल आजच बघायचंय. आता मग मी घरी जातो, घरी लावू आपण आपला मोबाईल चार्जिंगला. लाईट निघतं कसं पावसाची राहती जाती, काय कोणाला सांगता येणार नाही.
हा नाही बरोबर आहे.
ते फक्त डाव वायरमॅन आहे, समा वायरमॅन आहे, त्याने सांगितलं लाईट पाच सहा वाजते तेव्हा त्याच्यामुळे आली, नाही तर लाईट का आली नसती. भाऊ आता मी तो मोबाईल चार्जिंग आपला घरून आता आलोय मी, मोबाईल वगैरे चार्जिंग बिर्जिंग झाला. तर चला म्हटलं आता आपल्या गणपती बाप्पाकडे जाऊन या. पहिले फायनली गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन या. तर ते बघू शकता तिकडे जेवणाला पब्लिक बसली, आता जेवण पण चालू झाले. मोबाईल चार्जिंग होत नाही तोपर्यंत जेवण पण चालू झाले इकडं. तर आता थोडं मस्त बाकी वाढू बिडू लागावं लागल. हा जेवायला बस ना तू. तर हे बघा मित्रांनो आपला बाप्पा आहे. दहा दिवस कसे गेले काही समजलंच नाही, कारण की आजची शेवट शेवटली रात्र, उद्या गणपती पण उठून जातील. तर चला मग तिकडं वाढू लागतो मी पहिले थोडाफार. चला. <laughs> हा मग
सारखी सारखी सरळ पुढे.
आणि इकडं साक्षात आपले वैभव भाऊंची विशाल भाऊंची पण एंट्री झालेली आहे. खास कोण आहे? हा इकडं विशाल भाऊंचे वडील सुद्धा बसेल आहे. वैभव भाऊ म्हणे तिकडं नका म्हणे. साक्षात आता समोरा समोर टक्कर होणार आहे भाऊ. टक्कर अशी होईल, आमना सामना होईल डायरेक्ट मोहन बँडचा आणि देव मामलेदार बँडचा आमना सामना होईल. अजून त्यांनी काय जेवणाला बसायला नाही, ते गुरुवर्ष शिष्य अजून ते काय जेवायला बसेल नाही. मी पण फायनली जेवायला बसलोय आपल्या मित्रांच्या आता असते बसावंच लागलंय मला.
नाही, तू एकटाच बसला, आम्ही नाही.
तर या इकडं मौल्या म्हणते अक्षय बिक्षय सगळे या जेवायला. गपगप शिरा आणि मसाले भात.
शिरा दे रे.
तर या तुम्ही पण जेवायला आणि मला बी जेवू द्या. तर मित्रांनो, फायनली आपलं जेवण वगैरे झालंय. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर परत भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.